नमस्कार. आज आपण एका अशा राजाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी फक्त एक साम्राज्य नाही, तर एक विचार उभा केला. हो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अद्भुत प्रवासाची एक ज्ञानभरारी घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर हा सगळा प्रवास समजून घेण्यासाठी आपण एका महत्त्वाच्या प्रश्नापासून सुरुवात करूया. तो प्रश्न म्हणजे शिवाजी महाराजांच्या आयुष्यातले तीन सर्वात मोठे, सर्वात महत्त्वाचे टर्निंग पॉइंट्स कोणते होते? ह्याच प्रश्नाचं उत्तर आपण त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवासातून शोधणार आहोत. म्हणतात ना, प्रत्येक मोठ्या गोष्टीची सुरुवात ही लहानपणीच होते. महाराजांच्या बाबतीतही अगदी तसंच होतं. तर चला, त्यांच्या सुरुवातीच्या आयुष्यात डोकावूया आणि पाहूया की त्यांना कोणी आणि कसं घडवलं. तर मग पहिला प्रश्न, या महान योद्ध्याची गोष्ट नक्की सुरू कुठून झाली? छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान कोणतं होतं? उत्तर आहे शिवनेरी किल्ला. याच ऐतिहासिक किल्ल्यावरून, याच पवित्र भूमीवरून एका नव्या युगाची, एका नव्या पर्वाची सुरुवात झाली. पण नुसतं जन्मस्थान महत्वाचं नाही. एका राजाला घडवण्यासाठी विचारांची गरज असते. मग महाराजांच्या विचारांना, त्यांच्या शौर्याला आकार देणारा सर्वात मोठा प्रभाव कोणाचा होता? सोप्या भाषेत सांगायचं तर त्यांच्या मातागुरू कोण होत्या? अर्थातच राजमाता जिजाबाई. हे नाव घेतलं नाही तर महाराजांची गोष्ट अपूर्णच राहील. त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय ही शौर्यगाथा घडलीच नसती.
जिजाबाईंचा प्रभाव किती मोठा होता हे इथून समजतं. त्यांनी बाल शिवाजींना फक्त धार्मिक मूल्यांत शिकवली नाहीत, तर रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगून त्यांच्या मनात न्याय आणि नीतिमत्ता म्हणजे काय हे बिंबवलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनीच स्वराज्याचं स्वप्न, म्हणजे आपलं स्वतःचं राज्य, याचं बीज त्यांच्या मनात पेरलं.
आणि आता ते स्वप्न फक्त स्वप्न राहिलं नाही, ते प्रत्यक्षात उतरवण्याची वेळ आली होती. चला पाहूया, एक कुशल लष्करी नेता आणि जबरदस्त रणनीतिकार म्हणून शिवाजी महाराजांचा उदय कसा झाला.
कुठल्याही मोठ्या विजयाची सुरुवात एका लहानशा पावलानेच होते, नाही का? मग महाराजांच्या लष्करी विजयांच्या प्रवासाची सुरुवात कोणत्या किल्ल्यापासून झाली? तोरणा किल्ला. स्वराज्याच्या दिशेनं टाकलेलं हे पहिलं पण सगळ्यात महत्त्वाचं पाऊल होतं. आणि खरं सांगायचं तर इथूनच विजयांची एक अशी मालिका सुरू झाली जी पुढे थांबलीच नाही.
आणि मग संघर्ष वाढतच गेला. आधी प्रतापगडावर अफजल खानाचा वध, मग लाल महालात शाहिस्तेखानाची बोटं छाटली आणि मग थेट सुरतेवर पहिला छापा. या प्रत्येक घटनेमुळे महाराजांची कीर्ती आणि दबदबा सगळीकडे पसरला. पण काही विजय खूप मोठी किंमत मोजून मिळतात आणि तशीच एक लढाई होती सिंहगडची.
गड आला पण सिंह गेला हे फक्त शब्द नाहीत, ही एक भावना आहे. सिंहगड जिंकण्यासाठी तानाजी मालुसरेंसारख्या योद्ध्याने जे बलिदान दिलं त्याची ही आठवण आहे. या एका वाक्यातून कळतं की स्वराज्यासाठी किती मोठी किंमत चुकवावी लागली होती. आता संघर्ष अजून मोठा झाला होता, कारण शिवाजी महाराजांनी त्या काळातल्या सगळ्यात मोठ्या सत्तेला म्हणजे मुघल साम्राज्यालाच थेट आव्हान दिलं होतं. पण साहजिकच हा संघर्ष अजिबात सोपा नव्हता. सोळाशे पासष्ट मध्ये जो पुरंदरचा तह झाला, त्यामुळे महाराजांना एक मोठं पाऊल मागे घ्यावं लागलं. विचार करा, आपले तेवीस महत्वाचे किल्ले मुघलांना द्यावे लागले आणि स्वतःकडे फक्त बारा किल्ले राहिले. ही खूप मोठी माघार होती. पण ही गोष्ट इथे संपणार नव्हती. कारण शिवाजी महाराज हार मानणाऱ्यांपैकी नव्हतेच. औरंगजेबानं त्यांना आग्र्यात नजरकैदेत ठेवलं, पण महाराजांनी आपल्या बुद्धीचा वापर करून एक अशी योजना बनवली जी इतिहासात कायमची कोरली गेली. आजारपणाचं नाटक केलं, गरिबांना मिठाईचे पेटारे पाठवायला सुरुवात केली आणि मग एक दिवस त्याच एका पेटाऱ्यात बसून तिथून सुटले. खरंच ही घटना म्हणजे त्यांच्या धाडसाचा आणि हुशारीचा एक जबरदस्त नमुना आहे. इतक्या सगळ्या संघर्षानंतर, लढायांनंतर आता तो क्षण आला होता जो त्यांच्या आयुष्यभराच्या मेहनतीचा कळस होता. हो, त्यांच्या सार्वभौम राज्याची औपचारिक स्थापना करण्याची वेळ आली होती. तारीख होती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर आणि ठिकाण होतं स्वराज्याची राजधानी रायगड. याच दिवशी याच ठिकाणी मराठा साम्राज्याचा, स्वराज्याचा औपचारिकरित्या जन्म झाला. आणि हा सोहळा किती भव्य असेल याची कल्पना करा. तब्बल पन्नास हजार लोक. हो, इतके लोक त्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार बनायला रायगडावर जमले होते. आणि याच सोहळ्यात गागाभट्टांनी त्यांना छत्रपती ही पदवी दिली. पण लक्षात घ्या, ही फक्त एक पदवी किंवा एक नाव नव्हतं. ही एका स्वतंत्र सार्वभौम राज्याच्या स्थापनेची घोषणा होती, एक गर्जना होती. तर मग या संपूर्ण प्रवासाचा सार काय? चला, महाराजांच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी कामगिरी आणि त्यांचा तो अमर वारसा यावर एक शेवटची नजर टाकूया. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, वयाच्या अवघ्या बावन्नव्या वर्षी महाराजांचं निधन झालं. त्यांचं आयुष्य जरी संपलं असलं तरी त्यांनी मागे ठेवलेला विचार आणि वारसा हा आजही जिवंत आहे. तर आठवतंय, सुरुवातीला आपण एक प्रश्न विचारला होता की महाराजांच्या आयुष्यातले तीन मोठे टर्निंग पॉइंट्स कोणते? तर हे आहेत ते तीन क्षण. पहिला, तोरणा जिंकणं, जिथे स्वराज्याची पहिली ठिणगी पडली. दुसरा, आग्र्यातून ती अविश्वसनीय सुटका, ज्याने त्यांचं धैर्य आणि बुद्धी सगळ्या जगाला दाखवली. आणि तिसरा, अर्थातच राज्याभिषेक, ज्याने स्वराज्याला एक अधिकृत सार्वभौम ओळख दिली. पण एका मोठ्या नेत्याच्या जाण्याने आव्हानं संपत नाहीत. महाराजांच्या निधनानंतर त्यांचे पुत्र संभाजी आणि राजाराम यांच्यात संघर्ष सुरू झाला आणि नेमका याच गोष्टीचा फायदा घेऊन मुघलांनी दख्खनमध्ये पुन्हा एकदा आपलं वर्चस्व वाढवण्याचा प्रयत्न केला. आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न, जो विचार करायला लावणारा आहे. इतकी शतकं उलटून गेली, पण आजही शिवाजी महाराजांची अशी कोणती शिकवण आहे जी आजच्या काळातही तितकीच महत्वाची आणि लागू पडते? यावर विचार करायला नक्कीच हवा.